C MARATHI, चर्चाही होणारच.
पेठ वडगाव येथील श्री अंबाबाई मंदिरात सुरू असलेल्या नवरात्र उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिर परिसर भक्तिभावानं गजबजलाय. सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी भाविकांची रांग लागली आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं मंदिर विशेषतः सजवलं असून फुलांनी व रोषणाईनं मंदिर परिसर आकर्षक करण्यात आला. सकाळी काकड आरती, देवीची पूजनविधी, नवचंडी होम हवन आणि संध्याकाळी आरतीनंतर भजन कीर्तनाच्या धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं. स्थानिक महिला मंडळ, तरुण मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होतात. गरबा, दांडी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. विशेषतः नवरात्रीच्या रात्री मंदिर परिसर फुलून गेलाय. मंदिर समितीनं भाविकांच्या सोयीसाठी योग्य ती स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि वाहतुकीसाठी पोलीस प्रशासनाशी समन्वय ठेवून नियोजन केलं. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे आणि स्वयंसेवक नियुक्त करण्यात आले. देवीच्या जयघोषानं परिसर दुमदुमलाय. श्रद्धा आणि भक्तीनं भारलेलं वातावरण अनुभवण्यासाठी अनेक लोक दररोज मंदिरात येतात. या पार्श्वभूमीवर अंतिम दिवस म्हणजे दशमीच्या दिवशी विशेष महापूजा आणि देवीची मिरवणूक काढण्यात येणार असल्यानं मंदिर समितीने सांगितलंय. विश्व विनोद शिंगे, कुंभोज.